माणसाने साठ वर्ष या तालुक्याचे आणि मतदारसंघाची सेवा केली सेवा करत असताना कुटुंब आणि माझं आयुष्य या विचारधाराने या विचारधारेने आबासाहेबांनी आपल्या सर्वांची सेवा केली महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर, सर्वांना तुमच्यासारख्या तळागाळातल्या मतदारांना वाटत होत पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन दोन उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला ताकदीन मदत केलेली आहे रासप आहे मनसे आहे एम आय एम आहे बहुजन वंचित आघाडी आहे राजू शेट्टींचा पक्ष आहे आणि जवळजवळ या विविध सामाजिक संघटना आहेत बुद्ध भीमराज सामाजिक संघटना आहे होलार समाजाची संघटना आहे गाडीवाल्यांची संघटना आहे अतुल मालकाने आपल्याला पाठिंबा दिला विजय राऊत म्हणजे मोक्याच्या क्षणी आपल्या कक्षामध्ये आले सुदर्शन गेरडे आपल्या पक्षामध्ये आले अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हे का सांगतोय की तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे पण ते तुम्हाला माहीत नाही विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी गरजेचं आहे बाबासाहेबांनी पंचावन्न वर्षे या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कुणाला त्रास होणार नाही याच्या काळजी घेतली हा आपला पाच वर्षानंतरचा मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पाहिजे निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुड असेल किंवा कडलास असेल किंवा कमलापूर असेल जवळची गावं कोळा असेल ज्या गावामध्ये कुठे पन्नास लीड आहे कुठे शंभरच आहे कुठे पाचशेच आहे कुठं बाराशेच आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लीडचा तेवढी झाडे आपण त्या गावामध्ये लावून एक वेगळा आदर्श ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस अर्ज भरण्यापूर्वी आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस भाऊ ती तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचारमंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो केलं होणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोनक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश नावाचा आमचा सहकारी त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती त्याची पुंजी होती आ, ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिव शाहू आपल्या आंबेडकरांचा विचार दररोज सकाळी साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कोणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीनं स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने मदत केलेली काही लोकांनी मेंग लो विकली काही लोकांनी शेरड विकली म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार पाहिजे ज्यासाठी रात्र दिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण म्हणजे वयाची लोक आहात ज्येष्ठ म्हणजे विशेष करून या महिला माता भगिनींच मनापासून अंतकरणपूर्व आम्हाला होती ना मतदारसंघाचा होते ना कारण मागच्या पंचावन्न वर्षात म्हणजे मी ऐकतोय कारण मी नवीन आहे पंचावन्न वर्षात जेवढ्या ताकदीनं ऍक्टिव्हपणे महिला फिरत होत्या त्याच्यात पटीने ज्यावेळेस आपली अडचणीचा काय होता त्यावेळेस तुम्ही घर दार सोडून मुलं बाळ सोडून महिनाभर तुम्ही पक्षासाठी आणि आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी तुम्ही कष्ट घेतलेला आहे स्वर्गीय आबासाहेबांना जाऊन साडेतीन वर्ष झाली आपण हा ही लढाई ही आपली स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि तो टिकवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले आणि आज या मतदारसंघावर लाल गावका फेडताना माझं मन भरून येतं की ज्या तळागावातील लोकांच्या बाळासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि बाळासाहेबांच्या निधल्यानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घराघराचा विचार न करता दिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला कष्ट घेतलं पण हे सर्व श्रेय हा विजय तुम्हा सर्वांना समर्पित करतो बाबासाहेबांचा अरे आजपासून आतापासून आम्ही आता थोड्या वेळा सर्टिफिकेट घेतोय तुम्ही सर्वजण आमदार आहात आमच्या जिरा <ण्णागी> जीव असेपर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले डिरेक्टली इनडिरेक्टली त्या सर्वांना आम्ही अंतर देणार हा विश्वास देतो आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे त्यांना सांगणार आहे ज्यावेळेस त्या क्षणापासून या तालुक्यातली बेकायदेशीर ज्या पद्धतीनं स्वय आबासाहेबांनी पंचावन्न वर्ष हा तालुका आणि मतदारसंघ जपला शांतता सुशांत कुठेही नाही आणि दादागिरी नाही त्याच पद्धतीनं भविष्य काळात हा पुढचे पाच वर्ष अशोक राव थांबा पुढचे पाच वर्ष आपण चांगल्या पद्धतीने या चालू तालुक्याची सेवा करूया आणि ज्या ज्या सहकार्यांनी बाबुराव भाऊ सारख्या ज्येष्ठ वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला मदत केलेली भविष्य काळामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपल्याला सहकार्य करणाऱ्या संघटना आहेत पक्ष आहेत त्यांना विश्वासात घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजकारण आणि समाजकारण करायचं आहे निश्चितपणे तुम्ही सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि विशेष करून ज्या मायमावलीने बाई बाईसाहेबांनी मागची पाच वर्ष स्वतःचे आबासाहेबांच्या शेवटच्या काळातला पराभव पाहिल्यानंतर जी या या देशमुख कुटुंबाने जे काही सहन केलं ते सर्वात जास्त बाईसाहेबांनी सहन केलेलं आहे आणि त्या मायमाऊलीचं आपण सर्वांनी पाया वाजवून अभिनंदन करतो <laughs> तेवढ्या धर्साने आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण बाईसाहेब आमचं कुटुंब आणि सर्वात महत्वाचं मागच्या वेळेस उमेदवार माझे भाऊ आणि ते दादांनी खूप मोठा त्याग केलेला आहे निश्चितपणे एक पाऊल ज्यावेळेस माणूस महाग घेतो त्यावेळेस भविष्य काळात त्यांना चार पावलं पुढं चालण्याची संधी विश्वास होतो आता जाताना हे गोंधळ गडबड न करता शांततेत गावात गेल्यानंतर सुद्धा मिरवणूक शांततेत करायची कोणाच्या घरासमोर गुलाल टाकण्याचा प्रकार करू नका कोणाच्या घरासमोर दिवसण्यासाठी फटाकड्या वाजवण्यासारखा प्रकार करू नका मी कौकळीची विनंती करतो आता मी सर्वजण